Batter,
slice.
cheese slice.
mamma तू उघडून तशी आया ताकद अतीच लागते.
Hello friends, मी पल्लवी आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड्स सगळे तुम्ही मजेत ना? आता वाजले आहेत सकाळचे सहा आणि रात्री दूध खूप उशीरनं आलेलं होतं. तर आज आहे निमिषचं लास्ट दिवस, तर म्हणलं दूध उकळायला ठेवावं, कारण की निमिषला दूध पण द्यायचं आहे ना स्कूलला जाताना, ह्यासाठी. तर आता मी दूध उकळायला ठेवलेलं आहे. आणि आज कसं शेवटचा दिवस असल्यामुळं निमिषची फरमाईश होती की मम्मा मला उत्तप्पा खायचा आहे. पण मी ॲक्च्युली कसं कोणतंही बॅटर मी तयार केलेलं होतं आपलं घरगुती, तर I D कंपनीचं हे बॅटर मी एक किलो आणलेलं आहे. आणि खरंच सांगते, I D कंपनीचं हे बॅटर खूप म्हणजे खूप टेस्टी असायचं. उत्तप्पा होतो, इडली होते, तसं डोसा पण खूप छान प्रकारे होतं. आणि काय झालं की लास्ट दिवस आहे स्कूलचा, निमिष मला अचानक म्हणला की मम्मा मला उत्तप्पा हवा आहे लास्ट दिवशी स्कूलच्या. तर म्हणलं जाऊ दे मग. तसंच I D कंपनीचं मी बॅटर बाहेरूनच आणलं होतं, तर रात्री फ्रीजमध्ये ठेवलं आणि त्यानंतर सकाळी उठल्यानंतर मी एका आता पातेल्यामध्ये काढून घेत आहे. आणि लास्ट दिवस आहे स्कूलचा म्हणल्यानंतर निमिष प्रचंड खुश आहे. आता त्यांना क्रिसमसच्या सुट्ट्या वगैरे लागणार आहेत, त्यामुळे त्याला काय सांगायचं की सुट्ट्या लागल्या की मुलांचं खूप एन्जॉय असतं बघा. तर मी ओनियन उत्तप्पा बनवणार आहे, त्यासाठी ते मी कांदा वगैरे चिरून घेत आहे. तर ओनियन उत्तप्पामध्ये मी काय काय घालते, तर ओनियन उत्तप्पामध्ये मी बारीक चिरून कांदा घालते, तसे हिरवी मिरचीची पेस्ट घालते कधी, पण निमिषला दे कधी करायचं असेल ना असं, तर मी छोटे छोटे पीसेस तुकडे करते आपल्या ह्याचं हिरवी मिरचीचं, मग ते घालते. तर कोणी पेस्ट पण घालतात, म्हणजे ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. कसं निमिष जास्त तिखट लागलं तर तो तुकडे बाजूला करून पण खाऊ शकतो ना, ह्यासाठी मी तुकडे करून घालत आहे. त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर वगैरे घालणार आहे. आणि खरंच सांगते, I D कंपनीचा खरंच खूप जबरदस्त असा उत्तप्पा होतो, डोसा होतो, तुम्हाला मी म्हणलंच. तर आता बघा इथे क्रशरमध्ये मी सगळे ओनियन घेतले, पण खूप जास्त प्रमाणामध्ये होत होते ना, तर ते हलवताच येईना. तर मग मी नंतर त्यातल्या अर्धे साईडला केले आणि त्यानंतर क्रशरमधून बारीक चिरून घेत आहे. आणि ओनियन उत्तप्पाला कसं शक्यतो तर असं बारीक का चिरलेला कांदा असेल ना तर छान वाटतं, नाही तर मोठा चिरला तर दाताखाली आल्यानंतर ते कचकच लागतं ना, त्यामुळे असं एकदम बारीक चिरून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला आता माझा इथं चेहरा दिसत असेल, खूप सारा असा सुजलेला चेहरा दिसत आहे. आणि मला सुद्धा खूप विशेष वाटते की माझा चेहरा खरं सांगायचं झालं ना एवढा कधीच असा सुजल्यावानी दिसत नाही मला खरं सांगायचं. पण मला असं खूप ज्यावेळेस मी शूटिंग करून नंतर मी आता एडिटिंगला घेते ना, त्यावेळेस मला कळतं की माझा चेहरा सुजल्यासारखा दिसत आहे. कारण कसं होतं, सकाळच्या धावपळीमध्ये आपली कामं वगैरे करण्यात आपण गुंग असतो आणि त्यानंतर आंघोळ, नंतर पूजा, हे सगळं काही करण्यात गुंग असतो, त्यामुळे माझं काही लक्षच एवढं गेलं नाही खरं सांगायचं झालं तर. पण आता व्हिडिओमध्ये बघताना मी तुम्हाला सांगते की खूप सुजल्यासारखं दिसत आहे. तर ॲक्च्युली हे कशामुळे दिसत आहे, तर माझं दोन तीन दिवस झालं जागरण अति होत आहे. कारण की कसं झालं की एडिटिंगला वगैरे खूप उशीर लागत होता, म्हणजे नाही म्हणलं तर बराच वेळ लागतो. नंतर यूट्यूबमध्ये कोणी काम करत असेल तर त्यांना माहीत आहे की बराचसा वेळ जातो, कारण थंबनेल बनवायचं असतं तर बरेचसे यूट्यूबमध्ये काम असतं, फक्त व्हिडिओ अपलोड केला असं फक्त होत नाही आहे. खरं सांगायचं झालं तर एडिटिंग करावं लागतं, म्युझिक, बरंचसं यूट्यूबमध्ये काम असतं. त्यामुळे तुम्ही पण आम्हाला सपोर्ट करतो, त्यामुळं आम्हाला कसं जास्त एनर्जी पण येते व्हिडिओ बनवण्यासाठी. खरं सांगायचं झालं तर रात्री जागरण वगैरे झाल्यामुळेच ॲक्च्युली खरं माझ्या चेहऱ्यावरती सूज वगैरे आलेली आहे. खूप हेक्टिक असे दिवस चालू आहेत, कारण की मला माझा कोणताही पेशन्स न हे करता मला यूट्यूबमध्ये कंटिन्यू काम करायचं आहे, कारण की मला प्रचंड आवडलेलं आहे यूट्यूबमध्ये काम करायला. तसंच तुमच्या सगळ्यांचा पण रिस्पॉन्स मला छान मिळतो आहे, त्यामुळे मला आणखी जास्त उत्साह वाढतो आहे. आणि मी माझ्या स्वतःपेक्षा पण जास्त यूट्यूबमध्ये मी जास्त रेग्युलर काम करायचं हे केलेलं आहे. त्यामुळे कसं आता निमिषचं स्कूल तर आहे, ते पण मिस करून मला चालत नाही. म्हटलं तर आता लास्ट दिवस आहे, त्यामुळे त्यामुळे तर म्हणलं जाऊ देत. मग लवकर सहाला उठले आणि त्याला हवं ते म्हणलं बनवून द्यावं, म्हणजे निमिष पण खुश होतो ह्यासाठी. आणि मला एका ताईंची कमेंट आली होती की तुमचं जे काही सकाळचं स्किन रुटीन, नंतर तुम्ही कसं सकाळचं रुटीन असतं, तुमच्या एवढ्या घाईच्या ह्याच्यामध्ये तुम्ही कसं मॅनेज करता, हे आमच्यावर शेअर करा. तर हो, मी नक्की तो ब्लॉग तुमच्यावर मी शेअर करेन. तर बघा, आपलं उत्तप्पाचं बॅटर आपलं पूर्ण सगळं त्यामध्ये कट करून घातलेलं आहे. तर आता मी बनवणार आहे उत्तप्पा. त्यासाठी डोस्याचा मी तवा ठेवलेला आहे, त्यावरती तेल टाकून तवा गरम झाल्यानंतर आपल्याला उत्तप्पा बनवायचा आहे. शक्यतो तरी थंड तव्यावरती अजिबात आपल्याला हे पीठ हे करायचं नाही, कारण कसं होतं की थंड ह्याच्यावर घातल्यानंतर खालच्या साईडला खूप असं वातड असं होतो आणि व्यवस्थित असं भाजला पण जात नाही उत्तप्पा. त्यामुळे आणि निमिषला खरंच सांगते प्रचंड असं उत्तप्पा आवडतो. जर तुमच्याकडं अमूल बटर जर अवेलेबल असेल तर ते घालून बघा, जबरदस्त टेस्ट लागते. पण कसं माहिती आहे का, निमिषला लंचचा टाईम खूप उशिरा असतो, तर तोपर्यंत ते थंड होईल ना. मग अमूल बटर घातल्यानंतर थंड झालं तर अजिबात छान लागत नाही. जसं तेलाचं छान लागतं ना थंड झालं, तसं अमूल बटरचं लागत नाही. गरम गरम असेल तर अमूल बटरचं टेस्ट छान लागते खरं सांगायचं झालं तर. तर आता आपला उत्तप्पा तयार झालेला आहे. तर आता थंड झाल्यानंतर मी निमिषच्या टिफिनमध्ये भरून घेणार आहे. आणि त्यानंतर निमिषचं तर सगळं आवरून झालेलं आहे. त्यानंतर निमिषला स्कूलला पाठवेन आणि राहिलेली सगळी काही कामे मी करून घेणार आहे. तर बघा जबरदस्त असं दिसत आहे, तसंच खायला टेस्टी लागतो. तर आता घरातले जे काही सगळे राहिलेले कामे आहेत ते मी करून घेते आणि निमिष आला तर तुम्हाला सांगते निमिष काय म्हणेल ते लास्ट दिवसचं. तर बघा निमिष स्कूलला आल्यानंतर कसं आता लास्ट आता सुट्ट्या लागल्यात ना निमिष, मग काय मजा आहे बाबा सुट्ट्या लागल्यात म्हणल्यानंतर.
हो.
तर आता काय बनवणार आहे तू माझ्यासाठी?
सँडविच.
बर चला सँडविच. काय घेणार आहेस मग?
आधी ब्रेड लागणार सँडविच.
हा ब्रेड लागला ना. किती घेतोयस ब्रेड?
दोन.
दोन का? ओके.
एक ठेवलं नाही असं, आपल्याला असं ठेवायचं.
ओके.
आता आपल्याला घ्यायचंय cheese slice.
Cheese slice.
mamma ते उघडून देशील?
Okay.
उचलत नाही. उठतं माझ्याशी.
चीज स्लाइस घालतोय निमिषा. एका ब्रेडवरती घालणार आहेस ना?
एका ब्रेडवर टाकायचं, दोन टाकले तर अति चीज होतं.
हो, जास्त चीज होईल ना.
हे आहे आपलं हे.
मग आता काय करणार आहेस?
मग आता आपल्याला हे बंद करायचं आहे
ओके,
आणि याच्यावर ठेवायचं. मग आता हो
ग्रिल करणार आहेस ना? पहिला बंद कर, पहिला बंद कर, लाग पोळेल तुला.
असं आपल्याला बंद करायचं, असं टाईट असं बघा, हे बघा असं सगळ्यांना पाहिजे.
हम्म. हम्म.
आपले बटन करायचं, तर ही ग्रीन लाईट ऑफ केल्यावर आपण झालं.
हम्म. बनवायचं का? मग पुढे काय पुढे काय काय करणार आहेस मग?
ऑरिगानो टाकायचा, मग तुला केचप टाकायचा, मग झालं.
हां, ओके, झालं का?
इझी सँडविच
बरं चल इकडे हॉलमध्ये ते होते ना, हॉलमध्ये जाऊया. मग काय नाही, मी सुट्ट्या लागल्या तर काय करणार तू?
खेळणार
काय काय खेळणार?
खूप काय काय, खूप मस्त खेळणार.
आणि आमचा निमिष खूप हुशार ही झालाय काय, म्हणजे त्याला खूप मज्जा वाटते आता सुट्ट्या लागलेत. हो ना निमिष?
हो,
मग काय काय प्लॅन आहे तुझा सुट्टीचा, सांग ना मला.
तिचे प्लॅन अजून ठरवले नाही.
नाहीये ठरवलंय? गाणं म्हण चल.
हा
आता निमिष ना सगळ्यांना गाणं म्हणून दाखवते. गाणं म्हण, कोणतंही म्हण, तुला आवडतंय ते.
कोणतं जनमन
हा श्लोक, श्लोक कोणतंही म्हण तुला जे तुला जे आता बालगोकुलम मध्ये जे श्लोक शिकवतात ते.
कोणता आधी सांग. आग्रे वसते लक्ष्मी मध्ये सरस्वती मध्ये सरस्वती करमूले तू गोविंदा प्रभाते कर दर्शनम.
करमध्ये सरस्वती. हो, अरे उद्या गो बालगोकुलम मग मज्जा आहे मग तुमची बाबा.
हो, पण उद्या ते मूवी
ती स्कूटर मी तू सांग, ही स्कूटर कधी आणली रे, तुला आठवत आहे?
हा ते की नाटकच्या क्लासमध्ये मी चांगला केले नाटक, माझ्यासाठी आम्ही पापांनी मी स्कूटरने आणली. पापा मला पापा मला सोडताना आणलेलं
आणलेलं आणलेलं आणलेलं <laughs> आणलेलं रे, आणलेलं काय आणलेलं?
सरप्राईज. बोबडा बोबडा
बरं निमिष, तुला मोबाईल, आपण मी तुला एक मोबाईल गिफ्ट देते, तू काय करशील रे?
आयफोन थर्टीन प्रो मॅक्स हा मी कधी गेम खेळणार.
देऊ का? मग आता सुट्टीत सुट्टीत काय करणार मग?
अति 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 चॅनल सुट्टीत मी काय करणार, फोन नाही
हम्म,
आंबे मागणार
आंबे मागवणार?
नाही,
काय करणार मी तू आयफोन दिल्यानंतर तुला गिफ्ट?
मी फोन करणार, खालती घेऊन जाणार,
हम्म.
डिशेस ऑर्डर करणार.
आणि ते गिटार गिटार वाजवायला शिक जरा.
इथं
हम्म, तुला सुट्टीत क्लास लावायचं का गिटारचा आपण?
नाही ना.
हळू कर, तुटेल ते. आमच्या निमिषला आता क्लास लावणार आहे आम्ही गिटारचं. मग आमचा निमिष शिकणार ना?
आता मी टाकलं.
शिकणार का तू मग क्लास लावल्यानंतर?
हो.
झालं काय?
वाटतं झालं.
झाले ना? बघू, थांब थांब सर, चेक करते मी.
नाही, मी करणार, मी करणार, मी शेफ आहे.
पोळेला पोळेला निमिष, सावकाश. वाव, मस्त यम्मी दिसतंय ना?
मी तर म्हणून बनवलं बनवलं कोणी?
खूप क्रिस्पी झालेलं आहे. आणखी इथे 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 खालून ताट घे, ते घे. तर बघा आमचा निमिष सगळी कामं निमिष करणार आहे. ताट घे खालचं,
असं उचलायचं. मग आपण हे ताट घेऊया, मस्त दिसत.
इकडे ठेव, इकडे माझ्या ठेव.
कुठं आता आपण हे सँडविच.
सावकाशा पोळेल.
शेफ कोण?
निमिष येते.
क्रिस्पी झालाय.
वाव, क्रिस्पी झालाय ना?
हम्म.
क्रिस्पी निमिषने बनवलंय म्हणल्यानंतर काय क्रिस्पी होणारच ना.
आणि
आता काय करणार तू? गरम आहे, पोळत नाही का तुला?
नाही, शेफ आहे.
स्ट्रॉंग आहे आमचा शेफ आहे, शेफ आहे.
बघा, तुटले तो.
आता पुढे
सॉरी.
पुढे काय करणार आहेस?
आता आपण ह्याच्यावर मिक्सर टाक.
ओके, हम्म.
मिक्सर.
किती टाकणार आहे? जास्त नको टाकू हं.
ठीक आहे.
मसाले जास्त होतो नाही तर. इझी ना सँडविच, खूप इझी आहे, कोणी पण करू शकेल इतकी इझी रेसिपी आहे निमिषची. तुम्ही पण नक्की ट्राय करा.
हो, आणि हे लागेल मेन आहे,
हो, सँडविच मेकर नाही, तव्यावर पण भाजू शकतो ना आपण हे सेम.
पण रिअल टेस्ट ह्याच्यात.
ओके, कशात येते रिअल टेस्ट?
सँडविच मेकर.
नाही नाही, सँडविच मेकरमध्ये. ओके, बस बस, खूप झालं.
हे बंद करू सँडविच.
पाठीमाग केचप आहे बघ.
आणि आता आपण घेऊया केचप.
हम्म. आता केचप टाकतोय का? वाव, डिझाईन किती सुंदर करतोय पिलू माझा. वाव, बास केचप लय टाकायला लागलायस. काय स्माइली बनवलंय का?
नाही,
मग काय आहे हे?
मला पण आहे.
सॅड सॅड काढलंय मग का निमीसारखा हा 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 हसणार आहे?
<laughs> दुसरीकडे पण काढू.
हो का? आता साईड न काढ, खूप होतो नाही तर ते
आता मी कधी वेगळं करणार.
जास्त नको काढू, खायला छान नाही लागत केचप असलं की. बापरे, खूप सारं केचप घालतोयस तू. हम्म, एकावर एक ठेवतोस का?
आता आपण ह्याला असं
आता हे पिझ्झा कटरने कट
असं दाबून टाकायचं, पिझ्झा सारखं करतो.
कट करायचं का?
आया, ताकद अतिच लागते.
मग खाताना कसं मिम्मी लागतं तसं ताकद पण भरपूर लागते ना.
हो. मग आता मी आता मम्माला जाऊन देतो.
आता हे कोणाला बनवलंय?
मम्मा.
ओके, चला या.
मम्मा.
तो असं पकड. चला या मम्मा ना या.
मम्मा.
ये तुझ्या गळ्याला नको हा. आणि ते बघा निमिषची आणि त- निओची आमची मस्ती सुरू झालेली आहे. हे बघा निओ आमची कशी खेळती.
I see her rolling up, Uber black Cadillac, high heel boots, and a sexy body full of tats. Baby's bad, oh baby's hella bad. After her there ain't no coming back. Wanna take a run at that? I think she's feeling me, turn it up a few degrees. My imagination of her.
आज आमचा निमिष व्हिडिओचा एंड करणार आहे हा. निमिष, सगळ्यांना बाय बाय कर.
बाय एव्हरीवन. पण एक गोष्ट राहिली, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटत आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पर्यंत बाय, काळजी घ्या सगळ्यांनी.